कल्याण, 26 जून 2024. कोणे कॉर्पोरेशनची पूर्ण मालकीची उपकंपनी असलेली कोणे लिफ्ट इंडिया कंपनीच्या वाढ आणि विस्तार धोरणातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणून महाराष्ट्रातील कल्याण येथे आपले पाऊल विस्तारत असून नवीन कार्यालय स्थापन करण्याची घोषणा आज करण्यात आली. नवीन कार्यालयाचे स्थान धोरणात्मकपणे ग्राहक केंद्रिततेला सर्वोच्च प्राधान्य म्हणून निवडण्यात आले आहे. कल्याण येथे स्थित नवीन कार्यालय असून शहरातील सेवा सुधारण्यासाठी कोणे ही वचनबद्धतेवर भर देते आणि व्यवसायाच्या सर्व पैलू जसे की विक्री, स्थापना, सेवा, एएमसी आणि आधुनिकीकरण वाढीस समर्थन देते. महाराष्ट्रातील ग्राहकांची मागणी आणि अपेक्षा यामुळे ग्राहकांना अपवादात्मक मूल्य मिळते. या विस्तारामुळे कोणेला महाराष्ट्रातील आपल्या ग्राहकांना आणि भागीदारांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा देण्यास सक्षम करून लिफ्ट आणि एस्केलेटर उद्योगात त्याचे स्थान आणखी मजबूत करेल. उद्घाटन समारंभात बोलताना कोन एलेव्हेटर्स इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक श्री अमित गोसैन म्हणाले की, महाराष्ट्र ही आमच्यासाठी एक महत्त्वाची बाजारपेठ आहे आणि आम्ही येथे आमची उपस्थिती वाढवण्यास उत्सुक आहोत. महाराष्ट्रात आमची आधीच अनेक कार्यालये आहेत. हा विस्तार आमचे कार्य प्रतिबिंबित करतो. आमच्या ग्राहकांना आणि स्टेकहोल्डर्सला सेवा देण्यास वचनबद्ध आहोत. आमचे कार्यालय स्थापन करून आम्ही ग्राहकांच्या आणखी जवळ येऊ तसेच त्यांना उत्कृष्ट सेवा आणि सहाय्य प्रदान करत राहू. तसेच आम्ही नाविन्यपूर्ण आणि शाश्वत सेवा प्रदान करण्यासाठी वचनबद्ध आहोत. आमच्या ग्राहकांच्या विकसनशील गरजा पूर्ण करणारे उपाय. येत्या काही वर्षांत देशाला शहरी विकासावर अधिक लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे आणि आमचे कर्मचारी वर्ग या तांत्रिक प्रगती आणि पायाभूत सुविधांच्या विकासाचे नेतृत्व करण्यासाठी सुसज्ज आहेत. आमच्या ग्राहकांनी आमच्यावर दाखवलेल्या प्रचंड विश्वासाबद्दल त्यांचे आभार मानण्याची ही संधी मी घेते. कोन कल्चर आणि व्हॅल्यूजवर त्यांचा सतत पाठिंबा आणि विश्वास आहे, जे आम्हाला सतत बदलत असलेल्या ग्राहकांच्या गरजांशी नेहमी विकसित नवनवीन बाबी जुळवून घेण्यास प्रवृत्त करते. कोनची मुंबई, नवी मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती, कोल्हापूर, अहमदाबाद, सुरत, वडोदरा, रायपूर, इंदूर आणि भोपाळ येथे कार्यालय असून भारताच्या पश्चिम भागात चांगली उपस्थिती आहे. ब्रँड उपस्थिती वाढवणे हा व्यवसाय वाढीचा आणि यशाचा एक महत्त्वाचा पैलू आहे.
विस्तारित कार्यालयात गुंतवणूक करून कंपनीचे उद्दिष्ट उत्पादकता सुधारणे, कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवणे, ब्रँड प्रतिमा वाढवणे आणि ग्राहकांचा अनुभव वाढवणे आहे. लिफ्ट आणि एस्केलेटर उद्योगात टिकाऊपणा, नाविन्य आणि तंत्रज्ञानामध्ये आघाडीवर असल्याचा अभिमान कंपनीला वाटतो. नवोन्मेष हा कोनच्या व्यवसायाच्या केंद्रस्थानी आहे आणि कंपनी बाजारात अत्याधुनिक उपाय आणण्यासाठी संशोधन आणि विकासामध्ये सतत गुंतवणूक करत आहे. कोन त्यांच्या ग्राहकांच्या आणि अंतिम वापरकर्त्यांच्या विकसित गरजा पूर्ण करणारी उत्पादने आणि सेवा तयार करण्याचा प्रयत्न करते, तसेच अपवादात्मक कामगिरी आणि विश्वासार्हता देखील प्रदान करते. तसेच ग्राहकांना आम्ही चांगल्या सुविधा सवलती देऊ, असे कोणे कॉर्पोरेशन कंपनीने पत्रकारांशी बोलताना सांगितले. रवींद्र जाधव, कल्याण.
ही अत्यंत आनंदाची बाब आहे की कल्याण एरियामध्ये आज आम्ही हे कोनेचं 51वं ऑफिस इथे सुरू करतो आहोत. हे ऑफिस आमचं सीझन्स बाजार बिल्डिंग आहे, इथे शिवाजी चौक एरियामध्ये आहे आणि आमचा इथे खूप प्राधान्य दिला गेलेलं आहे. इथल्या सगळ्या कस्टमर्सचे आम्ही आभारी आहोत की त्यांनी आम्हाला प्राधान्य दिलं आणि बऱ्याच ठिकाणी कोणे एलिव्हेटर्सची मागणी आली आहे. त्यामुळे आमचा जो कोनेची जो फिलॉसॉफी आहे की कस्टमर्सच्या जवळ जायचं, तर कारण आमचं कसं आहे की नुसतं लिफ्ट विकायची नाही आहे, तर आम्हाला त्यांना सर्व्हिस द्यायची आहे आणि हे आमचं रिलेशनशिप आहे. तर ते त्यामुळे आमचा उद्देश आहे की कस्टमरच्या जवळ जायचं, म्हणून आम्ही कल्याणमध्ये येऊन आजचा या शुभ दिवशी हे ऑफिस स्थापन केलेलं आहे आणि आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की सगळे कस्टमर्स आम्हाला सहकार्य करतील आणि हे आमचं जे नातं आहे ते द्विगुणित होईल.
एजुकेशन के लिए हमने काफ़ी स्कूल्स खोले हैं. हमारे फैक्ट्री के आसपास बहुत सारे विलेजेस हैं जहाँ पे हमने 40 से अधिक स्कूल्स खोले हैं. सिंगल टीचर स्कूल हैं, टीचर्स को एम्प्लॉय करते हैं. वहाँ के जो विलेज के बच्चे हैं वो पढ़ने आते हैं. दूसरा, हम लोग काफ़ी pond cleaning, water cleaning exercise कर रहे हैं. जैसे पानी बहुत है लेकिन गंदा है और उसको हम साफ़ करने के लिए काफ़ी काफ़ी कुछ डेवलपमेंट कर रहे हैं. कई जगह हमने पूरे इंडिया में फ्लाईओवर्स को पेंटिंग किया है, स्पेशली जब कोविड के बाद एम्प्लॉयमेंट नहीं हो रहा था, बहुत अच्छे पेंटर्स थे तो उनको हमने एम्प्लॉय करके पेंट किया ताकि वो सिटी को ब्यूटीफाई कर पाए. तो CSR पे हमारा काफ़ी फोकस है, पॉन्ड क्लीनिंग, एजुकेशन और सस्टेनेबिलिटी पे हमने भी बिल्कुल एजुकेशन का और क्लीनलीनेस सिटी का हम स्टार्ट करेंगे. अभी अभी तो ऑफिस स्टार्ट किया और काम करेंगे.